Hello Akshata, next patient कोण आहे? पाठव आत पाठव.
Lolly lolly मुझे लोग बोले, आई लॉली हेलो लॉली क्यों बोले, अरे लॉली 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 मुझे लोग बोले, आई लॉली हेलो लॉली क्यों बोले.
Don't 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 snap please, don't please flushing करू नका, मला त्रास होतो फ्लशिंग. प्लीज don't.
Blushing करू नका.
तुम्ही किती रशड करताय, प्लीज don't.
किती रसतात
ओ स्वप्नील, तुम्ही कन्फ्यूज असाल ना मी असं का करतेय?
थोडासा.
ऍक्च्युली माझी जी लिपस्टिक आहे ना, लिपस्टिक ती ह्याला लागेल ना म्हणून मी म्वा करते. Don't rush please, go go.
ओ ओ ओ असं असं करत पडाल कधीतरी, कळणार नाही तुम्हाला. काय काय करताय? कोण? अहो मी एकटाच आहे, ते कोणाशी बोलताय तुम्ही?
You know fan rabbit.
Fan rabbit नाही, फॅन हॅबिट असेल ते.
No no, fan रॅबिटच. फॅनने मला बघितलं ना की त्यांच्या डोळ्यात रॅबिट दिसतात.
हा,
काय
कसे कसे असे ससे. You naughty rabbit, fatty rabbit.
Chinese rabbit?
गुढीपाडव्याला कुठली गुढी आली मला?
वाटते ना मी एकदम गुढी आहे.
को, कोण आहात तुम्ही?
Joking.
Hello, कोण आहात?
You don't identification me?
काय
Identification me
You don't introducing me?
Introducing
मला तुम्ही ओळखलं नाही?
आली अवकातवर.
I am the Lolly. असं काय करता? एक मिनिट, तुम्हीच आहात ना ए ए स्पेशालिस्ट?
ए
कोण कोणत्या स्पेशालिस्ट?
ए ए ए ए चेकड करतात ते.
ए ये
ते नाही का ए ए चेकड करतात? ए ए माहित नाहीये का तुम्हाला?
काय ए म्हणजे?
ए ए ए ए
ओ ओ ओ काय हे?
ए ए.
काय डोळा काय मारताय? ए म्हणजे
अहो मी डोळा नाही मारत आहे, मी तुम्हाला माझे ए ए दाखवते. ए ए.
आता करू नका, इन्व्हिटेशन वाटतं ते. ए ये काय करताय तुम्ही?
अहो मी तुम्हाला दा
आणि हे ह्याला डोळ्याला ना ए नाही, आय म्हणतात, आय. आणि मी I specialist आहे.
एक minute, don't teaching me, okay? E Y काय होतं? ए ए. तुम्हाला कोणी शिकलं इकडे?
काय बोल
कोणी बसवलं तुम्हाला इकडे? तुमचं ना, तुमचं इंग्रजी एकदम अनकुकड आहे.
काय आहे?
अनकुकडं म्हणजे?
अनकुकड, कच्च.
माझं इंग्रजी अनकुकडं नाही हो, तुमचं इंग्रजी मरतुकडं आहे. काय बोलताय? आणि मी इथे बसतो म्हणजे माझंच आहे. मी मीच तुम्ही बोलताय ना, तो मीच आहे ए स्पेशालिस्ट.
ए ये
बघा हो, तुमच्यामुळे मी पण आहे, मी आहे I specialist, मीच आहे.
आ एक मिनिट, तुम्ही आय पण बोलताय, तुम्ही मी पण बोलताय, तुम्ही काय पण बोलताय. तुम्ही म्हणजे एकदम रेडी केलेच मॅडम एकदम.
जी कैल भाषा अशी बोलूया ना आपण. हा म्हणजे काय, तुमच्यासारखं इंग्रजी माझं थोडं कच्चं आहे म्हणून, हा ते अनकुकडं आहे माझं, म्हणून जे कळेल असं बोलूया आपण.
ओके, अनकुकड. ओके ओके, मी मराठीत टॉकते.
टोका
हं? बोलते मराठी. कसं आहे ना, मला जरा जे लांबचं लिहिलेलं असतं ना ते दिसण्याचा प्रॉब्लेम आहे.
किती सोपं होतं, तुम्ही बोललात मला लगेच कळलं, एवढं सोपं होतं.
डोळ्याचा कळलं. हां, लांबचं लिहिलेलं दिसत नाही मला.
बरं ठीक आहे, मला सांगा किती लांबचं दिसत नाही तुम्हाला?
म्हणजे बघा, तुम्हाला जर असं सांगायचं झालं तर you know, म्हणजे मी दादरला उभी असली की मला चर्चगेटचं दिसत नाही.
बरं, त्याचं पाणी पेले नाही.
बरं मग दादरला उभं असल्यावर माटुंग्याचं दिसतं?
पण आहे ना, नाही दिसत.
अहो कसं दिसेल, तुम्ही सॅटेलाइट आहात का?
एक minute, don't telling me satellite. I am slim tight, keep quiet, नाहीतर I will bite.
अशी दे ना फाईट, गप नाही तर.
Checked my eye sight.
Madam डोळे चेक करायचे आहेत ना, मी डोळे चेक करणार,
या फक्त डोळे.
नंतर नंबर देतो, हे जे निवडुंग उभारलं ना ते पण चेक करून या. हा सध्या डोळे चेक करूया आपण.
ओके.
बसा. <clears throat> मला सांगा <clears throat> साधारण मला आता पहिल्यांदा तुमचा रेटिना चेक करावा लागेल.
रेटिना मी धुतली.
हा
काय काय
काय काय केली?
रेटिना मी धुतली. ते काय झालं होतं ॲक्च्युली, मी माझ्या विजासोबत, माझ्या बॉयफ्रेंड सोबत गेली होती मी बीचवरनं, तर तिथे रेटिना खूप लागली होती माझ्या कपड्यानं. या, तर ती रेटिना मी धुतली. खूप इचिंग करत होती रेटी
अच्छा, तुम्ही समुद्रावर गेली, ती रेटी तुम्हाला लागली, मग ती रेटी तुम्ही धुतली, त्या समुद्रात तू काय ना बुडली?
धुतली. You doing comedy, हो, सेन्स ऑफ ह्युमर साठी मरमर.
ओ ओ अहो रेटिना, रेटिना म्हणजे ते मरू दे, आपण डोळे चेक करूया.
ओके.
आपण डोळे चेक करूया. एक काम करा, डोळे बंद करा.
तुम्ही काही गंमत केली तर?
कशाला करीन मी? मी गंमत करायला आलोय, कशाला करीन मी गंमत? काही काय बडबडताय? राहू द्या, तुम्ही नका डोळे बंद करू, आपण डायरेक्ट चेक करूया. इकडे बघा. हा
मला ना खूप टेन्शन मध्ये आली होती मी कालपासून, त्याच्यामुळे मला जरा टेन्शन.
अच्छा, म्हणून तो आवाज आला. मला गप्पा बसा ना जरा, गप्पा बसा ना, गप्प बसा जरा, गप्प बसा, गप्प बसा.
इकडे बघा,
देवा.
इकडे बघा.
मारू नका ना, लागतं. मेरी आंखों में मत झांको, प्यार हो जाएगा.
काय?
प्यार हो जाएगा, मेरी आंखों में मत झांको. इसे प्यार से मेरी तरफ लो देखो, प्यार हो जाएगा. तुम्ही करा ना टिडिंग.
अहो मी इथे टिडिंग टिडिंग करायला आलोय का? टिडिंग टिडिंग करू मग इकडे टिडिंग टिडिंग कशासाठी आलो मी?
I am just kidding kidding.
Madam डोळे चेक करायचे ना, आपण डोळे चेक करूया ना. हा डोळे चेक करूया आपण. हे बघा समोर बोर्ड दिसतोय,
Oh, bold and beautiful Saee Tamhankar. आणि ते कोण? चाणाक्ष नॉटी. आणि मधी कोण? बच्चू.
परत करा एकदा.
बच्चू.
ते करत होते ना ते रक्त येत असं वाटत होतं, तुम्ही करता ना त्यावेळी नका करू, ते वाईट दिसतंय. हा अहो बोर्ड म्हणजे फलक, फलक.
ओ फलक.
ओ हो हा
ओके ओके.
समोर बघा, दिसतोय तो, दिसतोय तुम्हाला बोर्ड?
या
आता मी हा
एक मिनिट टोचेल, एक मिनिट.
इकडे बघा, आता दिसतोय तुम्हाला
ओ बचाव बचाव बचाव, मी पवित्र आहे, प्लीज प्लीज, मी अनटचड आहे, माझ्यापासून लांब राहा प्लीज, वाचवा वाचवा, बचाव.
का?
तुम्ही जवळ येऊ नका, लांब राहा लांब राहा, जवळ येऊ नका, लांब राहा.
मी लांबच आहे, चष्मा जवळचा लावला, थांबा मला काचा काढू द्या तर जरा थांबाल एक मिनिट.
Sorry hurting for.
इकडे बघा, समोर बघा, बोर्ड दिसतोय?
हो.
एक सेकंड. आ इकडे बघा, आता इकडे बघा. ओके मला सांगा समोरच्या बोर्डवर काय लिहिलंय, वाचा.
नाही वाचता येत आहे.
नाही वाचता येतंय? Okay fine.
no,
हे बघा जवळच आपण, हे बघा हे येतंय, वाचता येतंय
नाही वाचता येते. हे बघा तुम्ही, हा हे जे आहे ना, हे माझ्या डोळ्यात जरी बसवलं तरी मला नाही वाचता येणार, कारण मला वाचताच येत नाही.
का? अगं ए, हे कधी सांगणार मग? हे सांग ना आधी, मला वाचताच येत नाही म्हणून.
तुम्ही मला चान्सिंगच नाही दिलं बोलायला, मी कशी बोलणार? तुम्ही मला चान्स तर देऊ नका, then I will tell you my.
ओ ओ ओ असू असू दे असू दे, मला सांगायचं ना आधी, आपल्याकडे वेगवेगळे पर्याय होते.
हो का?
हा
तुम्ही एक काम करा, तुम्ही मला चिणं दाखवा. चिणं,
काय दाखवू म्हणजे?
चिणं मला चिणं ओळखायला आवडतात. चिणं, तुम्हाला चिणं माहित नाही?
चिन्ह म्हणजे काय?
ते म्हणतात ना, या चिणासमोर दाबा.
काय कधी बोलतात?
ते बोलतात ना इलेक्शनला, या चिणासमोर दाबा.
चिन्ह, चिन्ह, चिन्ह असतं ते चिन्ह.
हा ते चिन्ह, that is that is that.
मग ते आधी सांगायचं ना, आपल्याकडे होते वेगवेगळे पक्षी होते. चिमणीचं चिन्ह दाखवलं असतं, कावळ्याचं चिन्ह दाखवलं असतं, पोपटाचं चिन्ह दाखवलं असतं.
पोपट पण आहे तुमच्याकडे?
मी वेगळे आहेत आपल्याकडे, वेगळे आहेत ते दाखवतो. बसा तुम्ही इथे, बसा बसा इथे बसा. हे हे लावा जरा. हे काय
विजा.
विजा?
हा ते मी विजासोबत गेली होती ना एकदा ऑटो मधून, ऑटो मधून फिरली होती, तर ऑटो बघितली की मला विजाच आठवतो.
हे काय?
रम्या.
ओ काय करता? रम्या का रम्या?
ते मी रम्यासोबत एकदा बाईक वरून गेली होती ना फिरायला, तर बाईक बघितली की मला रम्याच आठवतो. You know?
हे काय?
Oh my God, Balwinder आणि सुखविंदर.
काय आलं? ओ हो. आ?